सरला गाड्यांवरती वाहनांचा ताफा जात असताना त्याच्यावरती दगड ते कोण आहेत काय आहेत हे ती लोक आपल्या मतदारसंघातले खालच्या भागातले परंतु गाड्या जात असताना दगड फिरून गाड्यांच्या काचा फुटलेल्या आणि ते देखील आता व्हिडिओ वगैरे आले असतील का अजून पाहिलं नाही पण कार्यकर्त्यांनी मला फोन आले की एकदा पराजय निश्चित झाल्यानंतर लोक काय चालला जातात ते आजच पाहिलेलं की निर्गूळ सर तुम्हाला एवढ्यावरची सगळ्या लोकांनी साथ दिली पण तुमच्या गावामधून वाहनं जात असताना आतला बॅड हल्ला त्या ठिकाणी करायचं काही कारण नाही आणि मी याचा तीव्र शब्दात निषेध करतो आत्ता इथलं हे सगळं झाल्यानंतर ज्या कार्यकर्त्यांच्या गाड्यांवरती हल्ला करण्यात आला मी त्यांच्या भेटीसाठी तिकडं जाणार आहे काही तक्रार वगैरे जाणार आहोत पण आम्ही हे जनतेच्या दारामध्ये आम्ही न्याय मागणार आहोत आम्हाला कारण आज सरकार जनते सरकारी यंत्रणेचा वापर त्या ठिकाणी केला जातो पूर्णपणे त्यामुळे आमची अपेक्षा नाही का तक्रार करून आम्हाला काही नाही मिळत मला ज्यावेळी जेलमध्ये टाकायला गेले तर बाकी सामान्यांचं काय त्या ठिकाणी जी काय घटना झाली त्याबद्दल आयक्यू माहिती काय ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या गाड्या कार्यगाव रानगावला चाललेल्या होत्या त्यावेळी निर्गुडसरमध्ये त्यांच्या गाड्यांवर दगड फेकण्यात कारेगाव शिरूर कार्या रानगाव त्यावेळी कोणत्या गावमध्ये दगड त्या गाड्यांवर माझ्या ऐकण्यात जे आहे ते, ते निरगुडसरच्या परिसरात असं म्हणतात की घाटाच्या सेवेमध्ये होतो पण मला कळलं त्या अशाची घटना घडलेली एकतर मला मी गेलो होतो आता याला आमचा नियोजित कार्यक्रम आमचा ठाकरवाडी टाकेवाडीला होता मी तिकडे गेलो होतो त्यामुळे मला काय तिथं नेटवर्क नव्हतं खाली आल्यावर मला कळलं काही तुमच्या कार्यकर्त्यांची काही तुम्हाला काय नाही आता असे हे सगळं आता ऐक मी ज्यावेळी तिथं जाईल त्यावेळी पाहीन पाहिजे कोणी केले परंतु जर तुमच्या सांगण्यानुसार निर्गुढ सर घाटाजवळ झाली असेल माननीय मंत्री महोदयांचं ते गाव आहे त्यांची जबाबदारी गावापुरती नाही ते राज्याचे मंत्री आहेत कायदा सुव्यवस्था सांभाळणे ही त्यांची जबाबदारी आहे मला त्यांनाही सांगायचे हे तुमच्या गावामध्ये जरी घटना घडलेली असेल बरोबर तर आपण त्याचा शोध त्या ठिकाणी घ्यावा आणि जे दुष्या आहेत त्यांच्यावरती त्या ठिकाणी कारवाई झाली काही गाण्याचं काही नुकसान काय कोण नका आता ते गेल्यानंतरच कळेल आता गाण्याच्या काचा वगैरे फुटल्या तर माझ्या ऐकण्यात आलेलं आहे